स्वागत आहे तुमचं एस होम बेकर या चॅनलमध्ये. आज आपण मस्त अशी चिकन मसाल्याची रेसिपी पाहणार आहोत, जी तुम्हाला खूप जास्त आवडेल. रेसिपी इथे 500 ग्राम एवढं चिकन घेतलेलं आहे. हे अर्धा किलो चिकन आहे. याचे मोठे मोठे तुकडे करून घेतलेलं आहे. याच्यामध्ये अर्धा चम्मच एवढे हळद टाकूया, अर्धा चम्मच एवढं मीठ टाकूया आणि मिक्स करून घेऊया. तुम्हाला एक विनंती आहे, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणीला शेअर करा. आता इथं हळद आणि मीठ आपण त्याला चांगलं चोळून घेऊया. इथं गॅसवरती मी कुकर गरम करत ठेवलेलं, त्याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे. आता आपण चिकन त्याच्यामध्ये टाकूया आणि 2 मिनिटं आपण चांगलं त्याला फास्ट गॅसवरती फ्राय करून घेऊया. असं केल्याने आपलं चिकन मस्त चवदार बनतं. तर आपण याला तळापासून हलवून घेऊया. आता बघा 2 मिनिटं झालेले आहेत, आपल्या चिकनला पाणी सुटलेलं आहे. आता अजून आपण याला 2 मिनिटं झाकण लावायचं नाही, फक्त वरती ठेवायचं आहे आणि 2 मिनिटं आपण याला झाकून ठेवूया. आता 2 मिनिटानंतर बघा अजून त्याला पाणी सुटलेलं आहे. आता इथे मी पाव ग्लास एवढं पाणी टाकत आहे. पाणी जास्त टाकायचं नाही, थोडंच पाणी टाकायचं. आपल्या चिकनला पण पाणी सुटलेलं आहे आणि पाव ग्लास एवढं मी टाकलेलं आहे. आता कुकरचं झाकण लावूया आणि याच्या 5 शिट्ट्या काढून घेऊया. चिकन जर कोंबडी जर छोटी असेल तर 4 शिट्ट्या करा, मोठी जर असेल तर 5 शिट्ट्या करा. इथे आपण मसाला तयार करूया. इथे मी कांदे कापून घेतलेले आहेत, हे 4 कांदे आहेत आणि इथे मी चॉपरमध्ये कांदे चॉप करून घेत आहे. तुम्ही याला बारीक पण कापून घेऊ शकता, पण चॉपरने मस्त हे बारीक केले जाते. आता मी सगळे कांदे चॉप करून घेतलेले आहे, याला बाजूला ठेवूया. इथे मी 3 टमाटर कापून घेतलेले आहेत, ते आता आपण मिक्सरमध्ये वाटून घेऊया. आता इथे मिक्सरमध्ये आपले टमाटर चांगले वाटून झालेले आहेत. आता गॅसवरती इथे मी कढई तापत ठेवली आहे, त्याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे. इथे मी 3 एवढे दालचिनीचे तुकडे घेतलेले आहेत, एक मसाला वेलची, एक चक्री फूल आणि 3 हिरवी वेलची घेतलेले आहे, ते टाकूया. 1 मिनिट आपण चांगलं त्याला परतून घेऊया. आता आता जो कांदा आपण चॉप करून ठेवला होता तो आपण आता त्याच्या कढईमध्ये टाकूया आणि चांगलं तळापासून हलवून घेऊया.
इथे आपल्याला कांदा मस्त गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. त्याच्यासाठी मी इथे एक चमच एवढं मीठ टाकत आहे. मीठ टाकल्याने आपला कांदा लवकर गोल्डन ब्राऊन होईल, जास्त वेळ लागणार नाही. याला चांगलं तळापासून आपण ढवळत ढवळूया. आता बघा 5 मिनिटांनंतर बघा आपला कांदा मस्त फ्राय झालेला आहे आणि त्याला तेल सुटलेलं आहे. इथे मी खलबत्त्यामध्ये 7-8 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं आणि कोथिंबीर आणि 1 मिरची मी अशी चेचून घेतलेली आहे, त्याची पेस्ट केली नाही. याला पण आपण टाकूया आणि चांगलं परतून घेऊया. चांगलं तळापासून ढवळत आपल्याला परतायचं आहे. 2 मिनिटांनंतर बघा याला पण मस्त तेल सुटलेलं आहे. आता आपण जे टमाटर वाटले होते ते आपण कढईमध्ये टाकूया आणि त्याला पण चांगलं आपण फ्राय करून घेऊया. मीडियम गॅस करायचा आहे, जास्त गॅस फास्ट करायचा नाही आणि स्लो पण करायचं नाही. मीडियम गॅसवर ही सगळी प्रोसेस करायची आहे. आता चांगलं परतून घेऊया. बघा आता 5 मिनिटांनंतर आपलं मसाल्याला मस्त तेल सुटलेलं आहे. कांदा, टमाटर, मिरची आणि अद्रक लसूण हे मस्त फ्राय झालेले आहेत. त्याच्यामध्ये आता मसाले टाकूया. अर्धा चमच हळद, 2 चम्मच एवढा कांदा लसूण मसाला, 2 चम्मच एवढं लाल तिखट. तुम्हाला जर कमी तिखट असेल तर तुम्ही 1 चमचा टाका आणि 1 चमचा काश्मीरी लाल मिर्च आपला मसाल्याला, चिकन मसाल्याला मस्त कलर येण्यासाठी मी टाकलेला आहे. मीठ हे पहिलं चिकन शिजण्यासाठी पण टाकलेलं आहे, अद्रक लसूण वाटताना पण टाकलेलं आहे आणि कांद्यासोबत पण टाकलेलं आहे, म्हणून इथे मी मीठ टाकलेलं नाही. इथं पुदिना आणि कढीपत्ता, कोथिंबीरचे पाने मी कापून टाकलेले आहेत. याच्याने मस्त फ्लेवर आपल्या चिकन मसाल्याला येतो, हे तुम्ही जरूर टाका. आता आपलं तेल सुटलेलं आहे. इथे मी थोडं 4 चम्मच एवढं फेटलेलं दही घेत आहे, ते टाकत आहे. दही हे फेटूनच घ्या, नाहीतर तुम्ही मिक्सरमध्ये पण वाटू शकता. आता आपण हे चांगलं मिक्स करून घेऊया. दही आंबट घ्यायचं नाही, हे फ्रेश दही घ्यायचं आहे, त्याच्याने आपल्या ग्रेव्हीला मस्त चव येते. आता आपण याला झाकून 5 मिनिटं ठेवूया. आता 5 मिनिटांनंतर झाकण उघडून बघूया. बघा दहीमध्ये जे पाणी होते ते सगळं सुकलं आहे आणि आपला मस्त मसाला तयार झालेला आहे. किती मस्त आपला मसाला घरच्या घरी आपण तयार केलेला आहे.
तुम्ही ही रेसिपी एकदा बनवली तर ही तुम्ही नेहमी बनवणार. आता आपण चिकन जे शिजत ठेवलेलं ते कुकर थंड झालेले आहे. आता आपण कढईमध्ये चिकन टाकूया आणि चांगलं हलवून घेऊया. बघा, हे आता रसा घट्ट आहे. आता याच्यामध्ये थोडं मी पाणी टाकत आहे. अर्धा ग्लास एवढं मी पाणी टाकलेलं आहे. आता हे सगळं हलवून घेऊया आणि सगळं मिक्स करूया. तुम्हाला जर जास्त पातळ हवं असेल तर तुम्ही जास्त पातळ पण करू शकता, पण ही चिकन मसाला ज्या हॉटेलमध्ये भेटते ते थोडं घट्टच असते. आता याला उकळी आलेली आहे, तर झाकण ठेवून 10 मिनिटं आपण स्लो गॅसवर शिजवूया. 10 मिनिटं झालेले आहेत. बघा किती मस्त आपला चिकन मसाला तयार झालेला आहे. हॉटेलपेक्षा पण जास्त मस्त चवीचा झालेला आहे. आता बघा, एवढी ग्रेव्ही पातळ आहे. हे थंड झाल्यावर अजून जास्त घट्ट होणार आहे, म्हणून मी आता गॅस बंद केलेला आहे. आणि कोथिंबीर आणि पुदिन्याचे पाने जे मी कट केले होते ते टाकत आहे. आता आपण याला मिक्स करून घेऊया. बघा किती मस्त आपला हा चिकन मसाला तयार आहे. तर हा गरमागरम तुम्ही चपाती बरोबर, भाकरी बरोबर, नान बरोबर, भाताबरोबर, तुम्ही कशाबरोबर खाऊ शकता. बघा किती मस्त आपला चिकन मसाला रेडी आहे.